नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. मंगळवार 1 जुलै सकाळचे उजनी अपडेट. भीमा खोऱ्यात धरण पाणलोट क्षेत्रात घाटमाथ्यावर मागील 24 तासात पावसाचे प्रमाणात वाढ झाली. भीमाशंकर येथे 66 मिलीमीटर, मुळशी धरण पाणलोट क्षेत्रात कुंभेरी 63 मिलीमीटर, डिंबे धरण पाणलोट क्षेत्रात राजापूर 79 मिलीमीटर, खंडाळा 54 मिलीमीटर, पिंपळगाव जोगे धरण पाणलोट क्षेत्रात खिरेश्वर 134 मिलीमीटर, पवना धरण पाणलोट क्षेत्रात कोळे 61 मिलीमीटर, आंध्रा धरण पाणलोट क्षेत्रात सावळे 78 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक स्थिर असून उजनीतून भीमा नदी पात्रात वीज निर्मिती प्रकल्पामधून 1600 क्युसेक तर सांडव्यावरून 15,000 क्युसेक असे एकूण 16,600 क्युसेक वेगाने पाणी सोडले जात आहे. उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी 495.460 मीटर, एकूण पाणीसाठा 101.91 TMC असून त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 38.26 TMC आहे. तर धरण टक्केवारी 71.41% झाली. दौंड येथून उजनीत 11,196 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे.